जय गोमाता. एक पौराणिक कथा सांगतोय. सत्यव्रत नावाचे एक गाव होतं गंगेच्या काही कोस दक्षिणेला, आणि तिथे एक गृहस्थ राहायचा. खूपच शानदार गृहस्थ होता तो. त्याचं नाव होतं हरिहर. हा जो हरिहर भाऊ होता ना, हा कायम भगवत कथा सांगत असे, भगवत कथा सांगत असे, छान छान कथा, भगवत कथा. सापडे दिवसाचे 4 तास तो कथा सांगत असे, बाकी काय परिश्रम करत असे, तीर्थार्थ चालवत असे. त्या गावामध्ये एक महर्षी होते, वयोवृद्ध, साधारण 150 वर्षाचे, आणि ते जन्मांध होते. आणि त्या महर्षींना सुमारे 100 वर्ष नित्यनियमाने हा हरिहर भाऊ होता, हा भगवत कथा सांगत होता, तल्लीन होऊन भगवत कथा सांगत असे. खूप खूप आनंद वाटत असे अंध महर्षींना. त्या कथा ऐकायला अजूनही काही लोक गावातली अधूनमधून येत असत. त्यात एक होता पुण्यव्रत नावाचा सद्गृहस्थ. त्याची भरपूर शेती होती, त्याच्याकडे गोमाता होत्या. तो गोमातेची पूजा करत असे. सकाळी उठल्यावर पहिले गोमातेला स्नान घालत असे, तिच्या अंगावर चुकून गोचीड असेल, आणखीन काय असेल तर काढत असे, तिचे पाय त्याची पत्नी धुत असे, तिला कोवळं कोवळं गवत शोधून चांगला पाला खायला देत असत आणि गोसेवा करत असे, शेती करत असे. खूप चांगला तीर्थार्थ चालवत होता. पण त्याला मोठा नाद होता भगवत कथा. हा हरिहर जेव्हा कथा सांगत असे तर तो ऐकायला 100% जात असे. सुमारे 100 वर्ष तो सुद्धा कधीही न चुकता, त्यांनी कधी कथा नाही चुकवली, कायम कथा तोच ऐकत असे. दिवसामागून दिवस जात होते. दोनच नाद ह्या पुण्याहारला होते. एक म्हणजे भगवत कथा ऐकणं आणि दुसरं अतिथीची सेवा करणं, अतिथीचं स्वागत करणं, पाहुणचार करणं. दिवस सत्ययुगातले होते, लोक तीर्थाटन करण्यासाठी फिरत असत. हॉटेल लॉज ची परंपरा भारतवर्षामध्ये नाही. तीर्थयात्री घर गावात आले की आपल्या घरी आले की लोक उत्सव मानत असत, महत्भाग्य मानत असत. तसं हा जेव्हा एक दिवशी कथा ऐकून घरी गेला तेव्हा तिथे दोन त्याला तिथे संत आपल्या घरी आलेले दिसले, मुनी घरी आलेले दिसले. एकाचं नाव होतं ज्ञानसिंधू, दुसऱ्याचं नाव होतं तपसिंधू. हे दोघं बघितल्यावर हा खुश झाला. त्यांनी त्याला नमस्कार केला, खाली वाकून साष्टांग दंडवत केलं. म्हटले, माझं भाग्य फुललंय म्हणून तुम्ही आज माझ्या घरी आलेला आहात, या आतमध्ये. स्वागत केलं सगळं, त्यांना गरम गरम पाणी दिलं स्नानासाठी.
त्यांना दूध दिलं प्राशन करायला, श्रम परिहार म्हणून. योग्य वेळी सुंदर भोजन झालं, भोजन केलं. आणि यांनी विचारलं या दोघा मुनींनी की अरे, आम्हाला सकाळी उठून पहिलं गंगेच्या तीरावर स्नानासाठी जायचं आहे, इथून गंगा किती दूर आहे जरा सांग, किती वेळ लागेल? हा गडबडला. म्हटलं मी तुम्हाला सांगू का, मला ना तुमच्यासारख्याचं आतिथ्य करण्यामध्येच भरपूर वेळ जातो आणि अख्खी संध्याकाळ भगवत कथा ऐकण्यामध्ये जाते, तो मी काही कधी गंगेवर गेलो नाही, मला वेळच नाही गंगेवर झाला जायला. हे ऐकल्यानंतर दोघं एकदम विस्मयचकित झाले. अरे बाप रे, ते म्हटले, अरे आपण किती चुकीच्या ठिकाणी आज अन्नग्रहण केलं. मा गंगा इथून 2-3 कोसांवर आहे, तरीही हा तिथे जात नाहीये. याचा अर्थ आहे हा खूप खराब मनुष्य आहे, हा पापात्मा आहे. या ठिकाणी राहिल्यामुळे, याचा अन्नप्राशन केल्यामुळे आम्हाला पाप लागेल. ताबडतोब वस्ती पण करायची, म्हणजे रातोरात तिथनं बाहेर पडले, मंदिरात जाऊन राहिले. सकाळी उठून चौकशी त्यांनी केली, 2 कोसावर आहे गंगा, ते गंगेवर गेले. खरोखरच हा जो पुण्यवान महर्षी कथेतला आपला गृहस्थ आहे, हा कथा ऐकणारा, अतिथी सेवा करणारा, कधीही गंगेवर गेलेला नव्हता. अवघ्या 2 कोसांवर गंगा असून सुद्धा, कारण त्याला वेळ नाही. कथा ऐकायची भगवंताची, श्री नारायणांची, आणि येणाऱ्या जाणाऱ्या तीर्थयात्रेची सेवा करायची. हे जेव्हा गंगेच्या तीरावर गेले, शुष्क एकदम पात्र, अजिबात पाणी नाही ना, मोठं आश्चर्य वाटलं की अरे आपण या ठिकाणी आलोय आणि पात्रामध्ये पाणी नाही, कसं काय हे झालं? दोघंही मुनी मोठे कष्टाळू होते, मेहनती होते, गंगेवर अपार श्रद्धा होती. चालायला सुरुवात केली. ते गंगा सागरापासून थेट हिमालयापर्यंत गेले, परंतु त्यांना काही कुठे गंगा मातेचं दर्शन झालं नाही, गंगा पाणी कुठे दिसेना. शेवटी त्यांनी लक्षात आलं काहीतरी गडबड आहे. ते मंदिरामध्ये गेले गंगेच्या, काशीला गंगा मातेचं मंदिर आहे ना, तिथं गेले. मनोमन साष्टांग दंडवत घातलं, दोघांनी तप सुरू केलं. काही काळ तपामध्ये गेल्यानंतर गंगा मातेने त्यांना विचारलं अदृश्य राहूनच, तुम्ही कशासाठी हे तप करत आहात? माते, आमच्याकडून काय चूक झाले हे तू मला सांग, कारण मला तुमचं दर्शन घडत नाहीये. आम्ही काय पाप केलेलं आहे? आम्ही गंगासागरापासून हिमालयापर्यंत फिरलो, परंतु हे आई तुझं दर्शन नाही आम्हाला तू देत. तशीच चूक तुम्ही केलेली आहे, आई म्हणाली, म्हणजे गंगा माता म्हणाली. जो पुण्यवान गृहस्थ आहे त्याचं नावच पुण्य आहे. सत्यवान सत्यव्रत गावामध्ये ते तुम्ही गेला, त्याची तुम्ही निर्भत्सना केली, त्याची तुम्ही कुचेष्टा केली, त्याची तुम्ही निंदा केली, त्याची शिक्षा म्हणून तुम्हाला कधी माझं दर्शन घडणार नाही. लक्षात ठेवा, तो भगवंताची कथा कायम ऐकतो, नारायणाची कथा कायम ऐकतो, कृष्णाची कथा कायम ऐकतो.
भगवत भक्ती हेच त्याचा धर्म आहे आणि अतिथी सेवा ही त्याचं कर्म आहे. जो भगवंताची कथा ऐकतो त्याचा भगवंत कायम दास होतो. भगवंत श्री हरी श्रीकृष्ण काहीही सहन करतील, आपल्या भक्ताचा अपमान नाही सहन करणार. आणि तुझ्या सर्वश्रेष्ठ भक्तांचा अपमान केलेला आहे. नाही नाही नाही, हजारो ब्रह्महत्या जरी झाली तरीही क्षमा आहे, परंतु भगवंताची उपासना करणाऱ्या, भगवत कथा नियमितपणे ऐकणाऱ्या अशा भक्ता शिरोमणीची निर्भत्सना कधीही आम्हाला सहन होणार नाही, म्हणून तुम्हाला आम्ही दर्शन देऊ शकत नाही. दोघं एकदम गहिवरले, खाली बसले आणि त्यांनी प्रश्न विचारला, आई सांग आता मी काय करू, आमची चूक झाली, आम्हाला मान्य आहे, आम्हाला मान्य आहे आमची चूक, आम्ही काय केलं म्हणजे होईल. एकच काम करा, तुम्ही ताबडतोब सत्यव्रत गावामध्ये जा आणि त्याची क्षमा मागा, दिलगिरी व्यक्त करा, माफी मागा, साष्टांग दंडवत करा, क्षमायाचना करा, मग काहीतरी होईल. त्यांनी क्षमा केली की सगळं काही होईल. धावत पळत पळत चालायला लागले, सत्यव्रत गावामध्ये गेले. तिथे हा पुण्यात्मा नेमकी संध्याकाळची वेळ होती, कथा ऐकण्यामध्ये तल्लीन झाला होता. हरी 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 मनापासून म्हणत होता. हृदय पण त्याचं तेच बोलत होतं, मन पण त्याचं तेच बोलत होतं. यांना बघून तो उठला, अरे म्हटला परत तुम्ही आलात, चला चला, काय माझा आनंद, काय माझं भाग्य. म्हणजे नाही, आम्ही क्षमा मागायला आलोय, आम्ही तुमची निंदा केली, निर्भत्सना केली, चूक झाली, क्षमा करा. म्हटलं काय क्षमा, मातेचं दर्शन तुम्ही केलं ना, चला माझ्यासोबत कथा ऐका. कथा ऐकली, रात्री भोजन केलं, निवास केला. पुढची 2 वर्ष सलग हरिहरनी जी कथा सांगितली ना, यांनी पण ती कथा परमेश्वराची ऐकली, धन्य धन्य झाले. त्याच्यानंतर पुण्यात्माच त्यांना म्हणाला, आपण एकत्र होऊन मला आता वाटतंय कधी एकदा मी गंगेच्या काठी जाऊन आईचं दर्शन घेतो. आणि ती आई यांना मगाशीच म्हणाली होती, पूर्वी ज्यांना म्हणाली होती जेव्हा एक क्षमायाचना करायला तिच्याकडे गेले त्यावेळी, की मी वाट बघते आहे कधी माझ्याकडे हा दर्शन घ्याय माझे येतोय, मी उत्सुक आहे माझ्या पात्रात त्याचे चरणकमळ येण्यासाठी, म्हणून तो माझा नाही, मी त्याचा भक्त आहे. कारण जो भगवंताची कथा ऐकतो त्याची गंगा माता सुद्धा कायम भक्ती करते. हे सदैव कथा ऐकण्याचं ज्यांनी काम केलं होतं तो पुण्यात्मा, सोबत हे दोन मुनी आणि गेली 100 वर्षाहून अधिक काळ जो सहज सतत कथा सांगत होतो हरिहर, असे चौघही गंगेवर गेले. एकाएकी पात्रामध्ये भरपूर पाणी साठलं, त्यातून माता गंगा आई बाहेर आली. काय तिचं वर्णन करावं, नखशिखांत दागिन्याने मढलेली ती, केशसंभार विपुल, चेहरा प्रफुल्लित, सस्मित नेत्र पुढे आली आणि आशीर्वाद दिला त्यांनी कथा सांगणाऱ्याला आणि सदैव ऐकणाऱ्या पुण्यात्माला.
कायम कथा ऐकणं आणि कथा सांगणं भगवंताची याहून पुण्यदायी दुसरं काही नाही. गोमातेची सेवा करत असताना सुंदर सुंदर कथा माहिती करून घेण्याचं आणि ते सांगण्याचं सामर्थ्य गोमाता मला आणि आपल्या सगळ्यांना देतील. नमस्कार, जय गोमाता, वंदे मातरम. एक मुखाने बोलूया, भारत माता की जय.